सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
आणि मी महाराजांना त्यावेळी म्हणलो की साहेब महाराज, तुमची आणि PN साहेबांची मैत्री ही गेले 40 वर्षाची मैत्री आहे. PN साहेब स्वतःच्या निवडणुकीत एवढे राबले नसतील तेवढे तुमच्या वेळी राबले. म्हणजे हे मी सुद्धा जवळून बघितले. आता मी सुद्धा 20 वर्ष आमदार आहे, 99 बसून PN साहेबांना या ठिकाणी बघतोय, परंतु स्वतःच्या निवडणुकीपेक्षा देखील जास्त राबायचं काम आदरणीय शाहू महाराजांसाठी PN साहेबांनी केलं. हे उभ्या जिल्ह्यानं या ठिकाणी बघितलं आणि त्याचं फळ तुमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याने हे मताधिक्य देऊन निश्चितपणे या ठिकाणी दाखवून देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. दुर्दैवी घटना घडली, कुणालाही स्वप्नात वाटलं नव्हतं ते घडलं आणि PN साहेब आपल्यातून एवढ्या लवकर या ठिकाणी जातील असं कधी वाटलं नव्हतं, ते मात्र त्या ठिकाणी घडलं. आणि एक मोठा आघात या जिल्ह्याच्या काँग्रेसवर असेल, राज्याच्या असेल किंवा सामान्य कार्यकर्त्याच्या जीवनावर आघात त्या ठिकाणी झाला. PN साहेब गेले हीच कल्पना आपल्याला या ठिकाणी करवत नव्हती, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली. शेवटी काळासमोर काही खरं नसतं. नियतीनं या ठिकाणी जो काही निर्णय घेतला त्याला सामोरं जाण्याचं काम आपण या ठिकाणी करतोय. आज राहुल पाटलांना पुढं करून आपण त्यांचा राजकीय आणि वैचारिक वारसा पुढे घेऊन जायची जबाबदारी तुम्हाला आम्हाला सर्वांना या ठिकाणी घ्यावी लागेल. जबाबदारी तुमची असणार आहे, PN साहेबांच्या माघारी आपली जबाबदारी असणार आहे. आज सुदैवानं शाहू महाराजांचं नेतृत्व आपल्याला या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मिळालेलं आहे. खासदारकीच्या माध्यमातून एक चांगलं नेतृत्व मिळालेलं आहे आणि तसा पन्हाळा गगनबावडा असेल हा जुना आदरणीय DY Patil साहेबांची ऋणानुबंध असणारे तालुके आहेत. थोडं PN साहेब लक्ष द्यायचे, त्यामुळे मी कधी हस्तक्षेप, आम्ही वाटणी ठरली होती की त्यांनी पन्हाळा बघावं, करवीर बघावं, जिथं मदत लागेल तिथं मी मदत त्या ठिकाणी करायचो. परंतु आता येणाऱ्या भविष्यकाळात निश्चितपणे राहुलला जिथं मदत लागेल तिथं मदतीचा हात माझा निश्चितपणे या ठिकाणी राहणार आहे. आणि महाविकास आघाडी म्हणून आपण सगळ्यांनी चांगलं काम करण्याची भूमिका या ठिकाणी घेऊया. आता वेगवेगळे संदर्भ पन्हाळा तालुक्यातले गटातटाचे संदर्भ वेगवेगळे आहेत, परंतु माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे ते गटागटाचं इतर राजकारण थोडं बाजूला ठेवूया. ज्या कर्तृत्व नेतृत्वानं PN पाटलांनी या तालुक्याला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, मगाशी सांगितल्याप्रमाणे मतदारसंघाची पुनर्रचना 2009 साली झाली आणि काय करायचं काय नाही करायचं अशा पद्धतीची चर्चा त्या ठिकाणी झाली. त्यावेळी मी, मालोजीराजे, PN साहेब एकत्र बसलो. त्याचा उल्लेख पूर्वी मी केला भाषणामध्ये. आणि मालोजीराजेंना सांगितलं, पहिला मतदारसंघ तुम्हाला कुठला पाहिजे तो घ्या. ते म्हणले शहर मला पाहिजे. PN साहेब म्हणले करवीर मला पाहिजे. मग राहिला दक्षिण, म्हणलं मी दक्षिणमध्ये उभारतो, म्हणलं काय अडचण नाही. कारण की या तालुक्यात विभागणी एवढी झाली होती, गगनबावडा माझा कारखाना असलेला भाग हा करवीरमध्ये आला होता आणि दिडनेरली जिथं राजीव गांधी सूतगिरणी आहे तो भाग माझ्या दक्षिणमध्ये या ठिकाणी आला होता. मी राहतोय ते कसबा बावडा उत्तरमध्ये गेलं होतं. त्यामुळे आम्ही तिघांनी बसून त्यावेळी वाटणी केली कोण कुठल्या मतदारसंघात उभा राहायचं. ठीक आहे, परिस्थितीनुसार आम्ही पुढे त्या राजकीय राजकारणामध्ये पुढं त्या ठिकाणी घेत गेलो. आणि म्हणून हा सगळा इतिहास सांगण्यामागचं कारणच एवढं आहे की महाविकास आघाडी असेल, काँग्रेस असेल, आम्ही एकत्रितपणे आजपर्यंत काम करत आलेलो आहे. उद्याच्या भविष्यकाळात सुद्धा <clears throat> ही एकी आपल्याला सगळीकडे दिसेल हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला या ठिकाणी देतो. राहुल पाटलांचा दौरा आता चालू आहे, गावोगावी ते भेट देत आहेत. कार्यकर्त्यांनाही माझी विनंती आहे, थोडं सहकार्य आपण या ठिकाणी केलं पाहिजे. PN साहेबांचा 40-40 वर्षाचा अनेकांचा ऋणानुबंध असणार आहे. तरुण आहेत, समजून घेतलं पाहिजे. कुठे एखादं पुढं काय झालं तर लगेच <clears throat> सांगायचं काम जुन्या लोकांनी या ठिकाणी केलं पाहिजे. जुन्या लोकांची आणि नव्या लोकांची सांगड घालून त्यांना पुढे कसं घेऊन जात आहेत हा प्रयत्न आपल्याला या ठिकाणी केला पाहिजे. एक सज्जन मुलगा तुमच्या समोर या ठिकाणी आलेला आहे, माझ्यासारखा तयारीचा नाही आहे, त्यामुळे तुम्ही नशीबवान आहे. म्हणजे कशी हलगी वाजवता येईल तशी वाजवणार आहे ते तुम्हाला. एवढा भारी सोपा आमदार तुम्हाला मिळणार आहे का सांगा मग. त्यामुळं तुम्ही त्या पद्धतीनं राहुलला ताकद देण्याचं काम केलं पाहिजे. निर्मळ माणूस, सज्जन माणूस आपल्याला नेतृत्व या ठिकाणी करतोय, त्याला ताकद देण्याची भूमिका उद्याच्या भविष्यकाळात आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागेल. PN साहेब होते महाराज, त्यावेळी याच लोकांनी 71,000चं मताधिक्य दिलेलं आहे. आता PN साहेबांना श्रद्धांजली व्हायची असेल तर त्या 30,000 मतं वाढली पाहिजेत, ही माझी इच्छा. त्या 30,000 मतं वाढली पाहिजेत ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. PN साहेब असताना 71,000चं लीड या मतदारसंघाने या ठिकाणी दिलं. सकाळी सुद्धा गगनबावड्यात मी सांगितलं, अजून 2-3 हजार मतं मला कमी पडले आहेत. तसं पन्हाळ्यातल्या लोकांना माझी विनंती आहे की 24 आणि 36चा काहीतरी हिशोब तुमचा झाला ना, बरोबर आहे ना? हा, 36,000 इकडं महाराजांना आणि 24,000 तिकडं पडलीत. तर आता ते वाढेल कसं याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केला पाहिजे आणि जास्तीत जास्त मतदान आपल्याला कसं करता येईल ही भूमिका उद्याच्या भविष्यकाळात या ठिकाणी घ्यावी.